आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळे शहरातील मिल परिसर भागामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून दुचाकी जाळण्याचे सत्र सुरूच आहे. मात्र ह्या दुचाकी कोण आणि कशासाठी जाळत आहे हे अद्यापपर्यंत समोर येऊ शकले नाही. दुचाकी जाळल्याप्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात अनेक तक्रारी करण्यात आल्या आहेत. मात्र पोलिसांकडून देखील कोणालाही या प्रकरणी अद्यापपर्यंत ताब्यात घेतले नसल्याची माहिती मिळत आहे. पाच जुलै रोजी पहाटेच्या सुमारास धुळे शहरातील मिल भागात असलेल्या सुदर्शन नगरमधील रोहित मजदे नामक तरुणाची दुचाकी अज्ञातांनी जाळून टाकली आहे. सदर घटना लक्षात येताच रोहित व त्याच्या परिवाराने दुचाकी विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र ती पूर्णपणे जळून खाक झाली. यावेळी रोहित मजदे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की आमच्या भागामध्ये सतत दुचाकी जाळण्याचे प्रकार सुरू आहेत, मात्र अद्यापपर्यंत पोलिसांनी कुणालाही अटक केलेली नाही. पहाटेच्या सुमारास माझी देखील दुचाकी जाळण्यात आली आहे. जो कोणी माझी दुचाकी कोणी जाळली हे पुराव्यासह सांगेल त्याला आम्ही एकावन्न हजार रुपयांचे बक्षीस देऊ, असे अजब आवाहन रोहित म्हसदे यांनी यावेळी केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
हां, बोल रे.
नमस्कार, मी रोहित रमेश मर्दे, राहणार चित्तूर रोड, सुदर्शन कॉलनी, धुळे. आज सकाळी पहाटे तीन वाजता माझ्या घरी एक घटना घडली. कोणी अज्ञात व्यक्तीने माझी ॲक्सेस वन ट्वेंटी फाय गाडी होती, ती जाळण्यात आलेली. आपल्या मिल परिसरामध्ये वारंवार दहा ते पंधरा गाड्या जाळण्यात आलेल्या आहे. आत्तापर्यंत तो कोण अज्ञात व्यक्ती त्याची कुठल्याही प्रकारची माहिती मिळत नाही ना प्रशासनाला त्याला तो ताब्यात येतो आहे. तर माझी पुऱ्या मिल परिसरातल्या धुळ्याचे जे असतील जनता वगैरे सगळ्यांना माझं आव्हान आहे, एक सांगणं आहे की जो कोणी पुरावा सकट मला त्या अज्ञात व्यक्तीची माहिती देईन, ती तुमचं नाव तुमचं नाव कुठल्या प्रकारे घेतलं जाणार नाही. फक्त अज्ञात जो व्यक्ती असेल त्याची मला फक्त माहिती द्या, मी एकावन्न हजार रुपये रोख बक्षीस देईल. ही माझी विनंती आहे, तेवढी सगळ्यांना मला सांगणे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.